नमस्कार, मी विदुला आणि तुम्ही पाहत आहात डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्राची माहिती मालिका. आज आपण फुफ्फुसांचा कर्करोग म्हणजे काय, तो कसा ओळखायचा आणि त्यापासून स्वतःला कसं वाचवायचं हे सविस्तर जाणून घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना या धकाधकीच्या आयुष्यात ना एक गोष्ट माहितीच नाही, आपल्या श्वासाचं गणित किंवा श्वासाची ताकद. कारण ऐकून आश्चर्य वाटेल की आपण रोज जेवढा श्वास घेतो तेवढंच आपण जगतो. आपण गरजेच्या पलीकडे जाऊन कधी आपला श्वास अनुभवलाच नाही. पण जर श्वास घेणाऱ्या अवयवावरच संकट कोसळलं तर आयुष्याचे मोजके क्षण उरतात. धूर, सिगरेट, प्रदूषण आपल्या शरीरात शांतपणे काम करतात. तो क्षणिक आनंद असतो, पण हाच आनंद आपल्यासाठी घातक ठरतो जेव्हा डॉक्टर आपल्याला पसरणाऱ्या फुफ्फुसाच्या कर्करोगाचं निदान करतात. पण काय खरंच आपण यापासून स्वतःला वाचवू शकतो का? तर फुफ्फुसाचा कर्करोग हा कर्करोगाचा अत्यंत गंभीर आणि वेगाने वाढणारा प्रकार आहे. यामध्ये फुफ्फुसांमधील पेशी अनियंत्रितपणे वाढायला लागतात. त्या पेशी एकत्र येऊन ट्यूमर तयार करतात आणि ज्या पद्धतीने त्या वाढतात त्या पद्धतीने फुफ्फुसांचं कार्य बिघडायला लागतं. काही वेळा हा आजार शरीरातल्या इतर अवयवांपर्यंत पसरतो, ज्याला मेटास्टेसिस असे म्हणतात. अनेक रुग्णांना सुरुवातीला काही विशेष त्रास जाणवत नाही, पण जेव्हा लक्षणं दिसायला लागतात तेव्हा आजार गंभीर टप्प्यावर पोहोचलेला असतो. या आजाराची सुरुवात अनेकदा एका साध्या खोकल्याने होते, जो रुग्ण खूप वेळेपर्यंत दुर्लक्ष करतो, पण तो खोकला सतत वाढत जातो. कधी कधी रक्तासोबत असतो. छातीत दुखणं, दम लागणं, वजन अचानक कमी होणं, थकवा ही अशी लक्षणं पुढे दिसायला लागतात. अनेक रुग्णांच्या आवाजात बदल होतो. हे सगळं आपण साधा त्रास समजतो, पण हीच वेळ असते डॉक्टरकडे जाण्याची. फुफ्फुसांच्या कर्करोगामागचं सगळ्यात मोठं कारण आहे धुम्रपान. खरं तर जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के फुफ्फुसांच्या कर्करोगांचे रुग्ण हे सिगरेट किंवा तंबाखूशी संबंधित असतात. पण धूर केवळ स्वतःच ओढणाऱ्यालाच त्रास देतो असं नाही, तर घरात किंवा ऑफिसमध्ये धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीच्या आसपास राहणाऱ्या नॉन स्मोकर्सलाही हा आजार होऊ शकतो, ज्याला सेकंड हँड स्मोकर म्हणतात. याशिवाय गुटखा, औद्योगिक धुराचा संपर्क, ॲस्बेस्टॉस सारखे धोकादायक रसायन आणि काही वेळा अनुवंशिकतेमुळे हा आजार होऊ शकतो. या कर्करोगाचे निदान करताना डॉक्टर रुग्णांची सविस्तर हिस्ट्री घेतात. त्यानंतर X-ray, C T scan, P E T scan यासारख्या चाचण्या केल्या जातात. काही वेळा फुफ्फुसांमध्ये छोट्या कॅमेऱ्याद्वारे पाहून बायोप्सी केली जाते, त्याला ब्रॉन्कोस्कॉपी असं म्हणतात. ही चाचणी फुफ्फुसांच्या आतल्या पेशींचा नमुना तपासण्यासाठी वापरली जाते. उपचारांचा विचार केला तर फुफ्फुसांचा कर्करोग कोणत्या टप्प्यावर आहे त्यानुसार निर्णय घेतला जातो. काही रुग्णांना शस्त्रक्रिया करून ट्यूमर काढतात. काही वेळा केमोथेरपी, रेडिएशन थेरपी त्याचबरोबर इम्युनोथेरपी किंवा टार्गेटेड थेरपीचा उपयोग केला जातो. टार्गेटेड थेरपी म्हणजे फक्त कॅन्सर पेशींवर परिणाम करणारे औषधं, ज्यामुळे शरीराला बाकी त्रास कमी होतो. पण खरी गोष्ट आहे की हा आजार टाळणं शक्य आहे. फक्त सिगरेट, तंबाखू यापासून दूर राहणं ही त्याची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे. स्वच्छ हवा, नियमित व्यायाम आणि दरवर्षी आरोग्य तपासणी करून घेतली तर फुफ्फुसांचा कर्करोग लवकर ओळखता येतो. विशेषतः जे लोक धूम्रपान करत आहेत किंवा पूर्वी करत होते त्यांनी दरवर्षी छातीचा X-ray किंवा सी टी स्कॅन करून घ्यायला हवा. म्हणूनच मित्रांनो, आजचा संदेश अगदी साधा. आपलं फुफ्फुस हे आपल्या शरीराचा प्राणवायूचं केंद्र आहे. आपण आपल्या श्वासाची काळजी घेतली तर आपलं संपूर्ण आरोग्य आपल्या हातात राहतं. कधीही खोकला दीर्घकाळ टिकत असेल, दम लागत असेल, वजन कमी होत असेल तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, धुम्रपान बंद करा. कारण श्वास वाचला तरच जीवन वाचेल. तुम्हाला या बाबतीत आणखीन माहिती हवी असेल तर काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू एका नवीन माहितीपूर्ण विषयासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या फुफ्फुसांची काळजी घ्या. धन्यवाद.